नमस्कार. खरं तर आजचा विषय असा आहे की मला सांगायला सुद्धा लाज वाटते की नाशिक जिल्ह्यामधील मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावामध्ये एका 3.5 वर्षाच्या चिमुकलीवर एका नराधमाने बलात्कार केला आणि तिच्या तोंडावर दगड टाकून तिला मारून टाकलं. खरं तर ही जी घटना आहे मनुष्याच्या जीवनाला काळीमा फासणारी आहे. मी तर म्हणतो काळीमा म्हणणं हा सुद्धा शब्द एकदम छोटासा आहे. लाज वाटायला पाहिजे ह्या मादरचोदला का याने याला एवढी अक्कल आली नाही की याच्या घरात पण याच्या आया बहिणी असतील, लहान लहान मुली असेल, अशा ह्या नराधमाने त्या मुलीवर बलात्कार करून तिचा मर्डर केलेला आहे. मी पोलीस प्रशासनाला आणि मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो की जर लवकरात लवकर या नराधमाला जर फाशीची शिक्षा दिली नाही तर याचे परिणाम वाईट घडतील. कारण नाशिक जिल्ह्यामध्ये वारंवार अशा घटना घडत आहे. दिव्यांगांवर बलात्कार होतोय, महिलांवर बलात्कार होतोय, कित्येक शाळकरी मुली आत्ता पण बेपत्ता आहे. एवढं सगळं असताना हा जो नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, काय झोपलेले काय पोलीस? जर अशा अशा घटना होत असेल, घडत असतील तर ह्या पोलिसांना पण मी सांगतो, विनंती करतो की साहेब, CP साहेबांना विनंती करतो, तुम्ही जसं ह्या गुन्हेगारांना धडा शिकवला, ह्या गुन्हेगारांना तुम्ही मध्ये पाठवलं, तुरुंगात पाठवलं, यांच्यावर तुम्ही मोक्का लावलेला आहे, तर आता तुम्ही परत ॲक्टिव्ह व्हा आणि लगेच 1 ते 2 दिवसामध्ये हा जो नराधम आहे डोंगराळे गावातील, हा जो मुलगा आहे कोणतरी खैरनार म्हणून आहे, याला आत्ताच्या आत्ता उचला आणि त्याला जाहीर फाशी द्या. अशा जर घटना घडत असेल तर लाज वाटती आहे. जर एक 3.5 वर्षाची चिमुकली, जिने जग बघितलं नाही, जिला जग माहीत नाहीये, जी फक्त आई वडिलांना ओळखते, तिच्या भावाला ओळखते, अशा मुलीवर जर अशा घटना घडत असेल तर ही धोक्याची घटना आहे. आणि पोलीस प्रशासनाला मी परत एकदा सांगतो, विनंती करतो, तुम्ही लवकरात लवकर ह्या नराधमाला पकडा आणि याला फाशीची शिक्षा द्या, अन्यथा याचे परिणाम खूप वाईट घडतील आणि अशा घटनांना कुठेतरी पोलीस पण पाठबळ देत आहे असाच त्याचा अर्थ होईल. विनंती आहे की ह्या नराधमाला पकडा आणि याला फाशी द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.